आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथी क्लिनिक आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत निराश होताय कशासाठी होमिओपॅथी आहे सर्वांसाठी बँक ऑफ इंडिया जवळ शिवाजी रोड मिरज वंचित बहुजन आघाडीच्या प्रचारासाठी ओवेसी आणि आंबेडकर चंद्रपुरात दाखल झाले आहेत दोन हजार चौदाच्या चा चहावाल्यापासून ते दोन हजार एकोणीसच्या चौकीदारापर्यंत पोहोचल्याचं ओवेसी यांनी अशा शब्दात मोदी सरकारवर टीका केली आहे वंचित बहुजन आघाडीच्या प्रचारासाठी असुद्दीन ओवेसी आणि प्रकाश आंबेडकर यांनी चंद्रपूर शहरात एका जाहीर सभेला संबोधित केले राज्यातून संसदेत गेलेल्या दलित खासदारांनी अपेक्षित कामं केली नाहीत याच मैदानावर दोन हजार चौदा साली मोदींनी अच्छे दिनचा उल्लेख केला होता आता ते हा शब्द देखील उच्चारत नसल्याचं ओवेसी म्हणाले इसमें कट करी है फडनवीस है शरद पवार है अशोक राव है इसमें कोई नहीं है तो आप और हम नहीं है आप और हम नहीं है उसमें कभी नहीं दाखिल हो सकते उसमें नो एंट्री है हमारी इसीलिए हमारे बड़े भाई प्रकाश अम्बेडकर साहब ने यह कोशिश की है मैं उम्मीद करता हूं कि आप तमाम लोग मुतहिद होकर यूनाइट होकर आत्मसन्मानाने जगण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा देण्याचं आवाहन त्यांनी केलं मोदी सरकारवर सडकून टीका करताना दोन हजार चौदाच्या चहावाल्यापासून मोदी दोन हजार एकोणीसच्या चौकीदारापर्यंत पोहोचल्याचं त्यांच्या खास शैलीत सांगितले चंद्रपूरच्या काँग्रेस उमेदवारांचं चिन्ह दारूची बाटली हवी अशी शेलकी टीका करत काँग्रेस भाजप राष्ट्रवादी काँग्रेस नेत्यांचा राज्यात एक क्लब स्थापन झाल्याची गंभीर टीका ओवेसी यांनी केली आहे जब में इलेक्शन लड़े तो बोले कि मैं चाय वाला हूं हमने कहा कोई बुरी बात नहीं है चाय बाईना फिर कहा कि मैं मां गंगा का बेटा हूं ठीक है आपकी हा फिर कहा मैं फकीर हूं हमने कहा तुम नजर तो नहीं आते फिर कहा कि मैं झोला लेकर चला जाऊंगा हमने कहा इंशाला होगा इलेक्शन के बाद तुमको जाना ही पड़ेगा क्योंकि दुनिया में जो भी आया हो सबको तो जाना पड़ेगा कोई रुकने वाला नहीं है मगर मेरे भाई याद रखो मेरी माँ और बहनों ये इलेक्शन आपके मुस्तबिल कांग्रेस और बीजेपी शिवसेना में कोई फर्क ये ये अभिषेक भाट मराथी, चंद्रपूर सेवा सदन लाइफलाइन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या विषाला परवडतील अशा सांगली मिरज रोड मिरज